नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज घरच्या घरी मुरकुल बनवणार आहे. तर यासाठी साहित्य घेतलेलं आहे, 1 कप भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मोठा तूप घ्यायचा आहे, रंग घ्यायचा आहे पिवळा, पापड खार आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 कप भरून टाकायचं आहे आणि दुसऱ्या कपामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि अर्ध पाणी टाकायचं आहे या तांदळाच्या पिठामध्ये आणि चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ कालवून घ्यायचं आहे. तर पीठ हे भज्याच्या पिठासारखं कालवून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. रंग टाकून घ्यायचा याच्यामध्ये, चवीनुसार मीठ आणि पापड खार टाकून घ्यायचा आणि आता मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर आता अशा पद्धतीने पीठ तयार केलेलं आहे. तर मला इथे 1.5 कप पाणी लागलेलं आहे. गॅसवर कढई ठेवायची, स्टँड ठेवायचे आणि 1 गिलास पाणी टाकायचे, 1 ते 1.5 गिलास पाणी टाकायचे आणि 20 मिनटं मध्यम गॅसवर ही पिठाची उकड काढून घ्यायची. तर झाकण ठेवायचे आणि 20 मिनिट असंच ठेवून द्यायचे. तोपर्यंत इकडं मी एक कॅरीबॅग घेतलेली आहे मिठाची आणि याला तूप लावून घ्यायचे. तर पीठ मळण्यासाठी मदत होईल याची, म्हणून मी ह्याला आधी सुरुवातीला तूप लावून घेणार आहे. आणि मी मुरकुल बेलण्यावर बनवणार आहे, तर ह्या बेलण्याला पण तूप लावून घ्यायचं आहे. तर आता पिठाची उकड काढलेली आहे, बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि 20 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवत आहे, एकदम छान असं पीठ शिजलेलं आहे. तर अजिबात पीठ ह्याच्यामुळं वाटोळं होत नाही, भांड्याला चिटकत नाही किंवा असं खराब होत नाही, सर्व पीठ हे कामाला येते. यासाठी मी अशा पद्धतीनं पीठ उकळून घेतलेलं आहे. तर आता ह्या पिशवीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यावर अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे किंवा बेलण्यानं लाटून घ्यायचं आहे. बेलण्यानं लाटल्यामुळे एकदम छान आणि एकजीव पीठ होतं. तर एकदम छान आणि मुलायम असं पीठ तयार झाले, बघू शकता.
तर अशा पद्धतीचं पीठ तयार करायचे मुरकुल बनवण्यासाठी. तर आता एकजीव करून घ्यायचे आणि चपातीपेक्षा थोडासा उंडा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि थोडंसं तूप लावायचं या पाट्याला आणि लाटून घ्यायची चपाती या पिठाची. तर चपातीपेक्षा थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. तर हे मुरकुल एकदम बिना केमिकलचे आणि एकदम छान असे घरच्या घरी बनवलेले आहेत मी मुलांना खाण्यासाठी. तर इथे मी स्केल घेतलेली आहे, ह्या मापाच्या आकारानंच मी सर्व मुरकुल बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर आता मी आडवी पट्टी इथं 1.5 इंचाची मारायची, म्हणजे बरोबर माप होतं मुरकुलचं. तर अशा पद्धतीने बेलण्याला मुरकुल बनवून घ्यायचे. तर पीठ एकदम मऊसूद असल्यामुळे हेच पीठ अशा पद्धतीने चिटकावून घ्यायचे. थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचे आणि चिटकावून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असे मुरकुल तयार झालेले आहेत. तर मी काही पुरी प्रश्न पण चपाती बनवून घेतलेली आहे या पिठाची आणि अशा पद्धतीने चिटकावून घ्यायचे. बघू शकता एकदम छान असे मुरकुल तयार होत आहेत. तुम्हाला लहान मोठे कसे पण बनवता येतात. तर मी थोडेसे मध्यम आकाराचे मुरकुल तयार केलेत. अशाच पद्धतीने मी सर्व मुरकुल तयार करणार आहे. तर ह्या पुरी प्रश्न पण लवकर असं लाट्या तयार होतात आणि लवकर मुरकुल तयार करता येतात. यासाठी मी या पुरी प्रेसचा वापर केलेला आहे. तर एकदम बनवायला सोपे आणि एकदम छान असे घरच्या घरी मुरकुल तयार करायलेले आहेत मी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. अशाच पद्धतीचे सर्व मुरकुल तयार केलेत. तर याला सुरुवातीला मी सावलीलाच बनवत आहे आणि नंतर उन्हात ठेवायचे.
तर मी 2-3 मुरकुल तुम्हाला करून दाखवलेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व मुरकुल तयार करायचे. तर आता सर्व मुरकुल तयार झालेत, बघू शकता. तर मी थोडेसे लांब झालेले मुरकुल अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहे कात्रीने किंवा बतईने केलं तरी चालते. आणि असे उभे ठेवायचे उन्हाला, जसे याला तसे राहतात. तर 2 दिवस वाळलेले आहेत, बघू शकता एकदम छान असे. तर मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे. तयार झालेले आहेत. तर आता तेल गरम करायला ठेवले गॅसवर. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी मुरकुल का दाखवत आहे तळून तुम्हाला. तर बघू शकता एकदम छान असे तळून तयार झालेत. तर घरच्या घरी एकदम छान असे मुरकुल तयार झालेत. तर आता मी जे मोठे बनवले होते ते पण तळून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघू शकता एकदम छान असं फुगलेले आहेत, खायला पण एकदम चवदार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.